हो का, ही घर आहे यांच्या घरी.
हा.
एवढाच विषय आधी सांगतो की लग्न लावून दिले याचं तर मला एक तोळाची आपली बोली.
हा, काय तुम्ही घेऊन बसलाय, बोटातली काढून देतो लगेच.
हा मग विषय तो देणार राहू द्या.
हा, अहो एक तोळा नाही, ह्याचं लग्न.
आणि फक्त फक्त कशाला बी हा म्हणायचा बरं का.
हा कशाला?
लग्न करायचं ना?
हा मग.
हा हो म्हणित राहा, एक तर तुझं तोंड नाही नीट.
हा चल मग.
कोण?
बप्पू आहेत का घरी?
आहेत की.
बोला बरं. बप्पू ये ना. बस बस बरोबर. हे कोण?
कोण आलं? कोण आलं?
बसा.
नमस्ते.
नमस्कार.
कोण आहे? काय माहिती, बस.
तुमच्याबरोबर बोलायचं होतं.
हा बोला की बोला.
ही तात्या तांदळीचे, हे त्यांचं पोरग वाटतंय का? पण आहे त्यांचंच पोरग आहे.
असं? हा
हे आपल्या हिच्यासाठी स्थळ म्हणून आणलं होतं. तुम्हाला सांगायचं राहिलं, त्यांची आमची कोर्टात भेट पडली.
असं का? हा
त्यांनी ते आता तुम्हाला बारा एकर शेती माहिती आहे तिकडं विसापूरच्या तिथली, ती त्यांनी आता घेतलेली.
हो हो विसापूरची. हा असं का?
हा, आणि नेमकं काय गेलाय त्यांच्या ह्याच्यातून गेलाय बांधारा, असं कॅनॉल गेलाय.
अरे मोठी पार्टी केलं.
कॅनॉलचे भेटले पैसे आणि त्यांचं इच्छा आहे की आमच्या पोराचं त्यांच्या डोळ्या देखत लग्न व्हायचं थोडं.
अहो सगळं ठीक आहे, पण मुलगा काय करतो?
मुलगा काय करतोय का? बापाचं कर्तव्य बघा ना. बापाचं एक एकुलतं एक पोर, एकुलतं एकच आहे ना, एकच आहे बघा, एकच पोर आहे
एकच आहे.
अहो पण बाप गेल्यावर मग मुलाकडे.
बापा. मग तुमचं होणार आहे. तुम्ही तुम्हाला स्वतःच घ्यायच्या हो का? थांबा, तुम्हाला नेमकं काय झालंय सांगायचं ऐका ना.
अहो ऐका ना, माझं ठरले, मुलाला गव्हर्नमेंट जॉब असल्याशिवाय मी लग्न करणार नाही.
काय हो बापू,
अरे तशीच राहशील ना आता, वय कुठं चाललंय तुझं? कोवर
हे बत्तीस तेहतीस उजाडलं ना पोरीचं गावाकडे एवढ्या दिवस ठेवीतच नाही तर तूच राहिलेली पहिली.
अहो पण कमवता पाहिजे ना मुलगा. कॅनलच्या पैशाचं किती दिवस पुरणार आहे आम्हाला?
कवर पुरण तुझी सात पिढ्या बसून खाता एवढा पैसा भेटणार आहे.
ऐक, अहो
लखोपती येतो.
असं करण्यापायी तो तेहतीस पस्तीस उजाडत चालली आणि अजून दोन वर्षांनी म्हणते संपलं हिचं.
दिस अहो भेटतील की, तुम्ही असं म्हणताय जसं काही पोरच नाही.
ए, अरे आठ दहा स्थळ महागात लावले तर पोरीनं काय
गप आता आता ना ऐकून घे मी.
अहो पण
अगं ऐक ना बाई, किती वर्ष झालं आता तरी हो म्हण.
मुलगा पण चांगला पाहिजे ना. ऐका पण.
अगं पण त्याच्या घरी पैसा आहे ना.
बरं थांबा थांबा, त्यांच्याशी बोलतो. बघा ही पोरगी बघून घ्या काय असेल ती ना, पण मी बोलतो बाकीचं.
हा हा
हा करायचं ना लग्न तर डोळ्याने आताच बघून घे, परत ऐन टायमाला म्हणू नको.
हा त्याला मग
ते दाती नका इचकं नीट नीट बस बघ फक्त. ऐका, त्यांना कॅनलचे सगळे पैसे भेटलेले आहेत, त्यांच्याकडे जमिनी शंभर एकराचा सातबारा असतो का इतका आहे, माणसं आहेत.
काय? हा,
फक्त त्यांना त्या पोराचं लग्न करायचंय. आणि तुम्ही कशालाच म्हणा खोटं बोलून काही बोलून तसं नाही, जे असेल ते खरं आहे.
हो
तुम्हाला सांगतोय मी, लग्न करायचंय ना?
अहो हो पण
राणीसारखी राहशील तिथं.
कवर नाही नाही म्हणते.
शिकलेला आहे का तो? काम करतो का? ते महत्वाचं आहे का?
तू तर आहे शिकलेली, तुला तर कळतं ना.
मग
हो पण असलं पोरग,
कर ना. मी आहे वस्तीवरचा, मला सगळं दोन्हीकडलं माहिती, मला तिकडलं माहिती, इकडलं माहिती. सातबारा बघितल्याशिवाय तुला हरकत काय? आणि करून घेते ना सगळं लग्न. तुम्हाला आहे का परिस्थिती?
माझी पोरगी राणीसारखी तर राहील ना,
हा
मग मालकीन असं
मग काय हरकत नाही. अगं
आता ते पोरग कसं दिसतंय बघा की. ओ बापू,
मग एक काम कर, जवळून बघ, मी तुम्हाला बोलायला पाठवतो.
तुझी ना. हम्म
आता काय म्हणू नको. आणि आम्ही बाकीचं आम्ही सोयरे सोयरे बघून घेऊया आहे ना.
त्याची गे लग्न झाल्यावर दाढी पिढी सर काढून टाक मस्त, मी शासकड काढायच्या मग भारी दिसेल ते गन पावडर.
गप्प बसा तुम्ही.
आता काय त्याला
अगं ऐक ना, तुझ्यासोबत राहून त्याला शिकव की चांगलं राहायला.
बरं आता बोलून घेतो तुम्हाला, बोला.
तू बाई करून टाक की लग्न. अगं गावामध्ये सगळे विचारतात तुमच्या पोरीचं लग्न कवा होईल कवा होईल.
मग होय
अ, काय अडचण आहे का?
पैसे वाटते.
आठ एक मिनिट काय असेल ते तुम्हाला सांगते आणि त्यांचं काय आहे, बसा सांगा सांगा हो तुम्ही, त्यांना खोटंच वाटतंय सगळं.
काय काय म्हणणं काय तुमचं?
म्हणणं एवढंच आहे बघा, आमची पोरं आम्ही लय लाडात वाढवलेले आहे, ती कशी राणीसारखी राहिली पाहिजे.
हा एवढंच ना, राणी ना महाराणी करून ठेवू. आपल्याला काय काम आहे? अहो खडी मशीन आहे दोन, जेसीबी आहे, पॉकलँड आहे, कॅनल गेलेला आहे, बाग आहे त्या खप्पीवर.
ते ते
आणि पोरग हे राजबिंड दिसायला आहे का अख्ख्या गावात असलं पोरग?
नाही, पण तेवढी दाढी काढायला लावा तिची.
हा दाढी अहो मुळं सकट उपटून काढू आपण, त्याला काय.
हा ना मग हे मग नको मग नाही
त्यांची कसलीच आट नाही, फक्त ते त्यांच्या डोळ्या देखत पोराचं लग्न करायचंय.
झालं.
पोराचं कल्याण झालं बाई. पोरग कसं आहे आमचं?
आणि
हे हिरो
तेवढी दाढी काढा नाही लय बोकडावानी दिसते.
दिसण्या दिसण्या लुक लुकड्या ह्याच्यावर जाऊ नका त्याच्या, कारण की तू खाया प्यायला घातलं ना तर सुधरण ती.
सुधरल मग.
अहो लग्नानंतर तब्येतच होती.
हो
लग्नानंतर मी कसं झालोय बघितलं तुम्ही, लग्नाच्या आधी असं होतं.
हा
नाहीतरी माझी पोरगी सुग्र नाही, सगळं काम येते बघा तिला.
हे
बस. अहो स्वयंपाक करायची गरज नाही, तोंडाने सांगायच्या ऑर्डर द्यायच्या तिने, फक्त स्वयंपाक कराय माणसं आहेत आपल्याकडे.
मग अजून काय पाहिजे?
मग एक काम करायचं का तुम्ही ना, एक काम करा, आम्ही आमचं बोलून घेऊ लग्नाचं, तुम्ही दोघं बोलता का जाऊन?
खरं का काय?
जा हा बोला थोडस लवकर माघार या.
जरा
हं?
पोरगी घाबरण बिबरण तुला. हा
लांबूनच बोल जरा, लय जवळ नको जाऊ.
चला.
हम्म.
कसा आहे जोड, कसा आहे?
जोडा भारी ना, जोडा भारी ना.
हा ब्लॅक अँड व्हाईट आहे का नाही?
मग
आणि बरं आता गावाकडे एवढ्या दिवस ठेवून जमतं का?
नाही ना हो, आता काय असंच झालं ना हो. असंच पाहिजे तसंच पाहिजे, पैसेच पाहिजे, गाडीच पाहिजे, बंगलाच पाहिजे.
याच्या पाय आलं बत्तीस पस्तीसची उलटत आली तरी ह्या वयात तिला दहा, आता पहिलीला पोरगा असं चौथीला पळायला पाहिजे, पहिली चौथीला.
बत्तीस पस्तीस मग मग काय तर.
हा मग.
नाव काय तुमचं?
अनिकेत.
हम्म. आणि काय करता तुम्ही?
वा, मन तृप्त झालं. आजपर्यंत आहे ना मला कुणीच आवाज बोललं नव्हतं. आपलं लग्न फिक्स.
हा, अहो पण काय करता, किती कमावता आणि शिक्षण घेतलंय ना, ग्रॅज्युएशन तरी झालंय का?
हा मग शिक्षणाचं आणि कमवायचं काय घेणं देणं नाही. आपल्याकडे बक्कळ पैसा आहे. आपला बाप आहे ना बक्कळ पैसा गेला, आपल्या रानात कॅनल गेलेला आहे, त्यामुळं पैशा पाण्याची काय अडचण नाही आणि शिक्षणाची बी काही गरज नाही. मला तो आवडली, तुला मी आवडलो, विषय संपला.
बरं, अं, वय किती तुमचं?
वयाचं काय कराय तुला? मी विचारलं का तुला वय? तू पोरगी मी पोरगा, विषय संपला ना.
अहो पण लग्न करतोय म्हटल्यावर बघायला नको का, मुलगा किती वयाचा आहे, मुलगी किती वयाची आहे?
काय वय बी बघायचं नाही बघ, ते आपलं पप्पा बघून घेते वया बियाचं. आपल्याला काय लग्न करायचंय फक्त, विषय संपला म्हणे.
अहो पण जोडी तरी चांगली दिसली पाहिजे ना. हे तुमचे असे एवढे केस, एवढी दाढी मला नाही आवडत असतं सगळं.
कोणा दिसणार? हा मग गाडी काढतो की मी.
तरी पण
काय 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 हरकत नाही, जाऊ दे, आपण काय करू आता. ते पप्पा ते काय म्हणतात बघू आपण जरा. पण मला तरी काय वयाचं आणि त्याचं काही देणं घेणं नाही. मला तू पटली, तुला मी पटलो, विषय संपला ना.
तुम्हीच म्हणताय मला तुम्ही पटले, मी कधी म्हटलं?
मग तुला मी आवडलं नाही का?
ते जरा नाही आवडलं हे असलं अवतार.
अवतार चेंज करतो मी, बघ काय पैसा आपल्याकडे.
बरं बघू, विचार करेल मी.
विचार काय करायचा त्यात? अजून किती चेंज होईल तू सांग, किती चेंज होईल? अरे मुलतानी माती लावून बसतो येशीत, एकदम गोरा होऊन निघतो बाहेर.
बघू, गोर बनून या पहिले, मग बघू.
म्हणजे गोर बनलं तरच लग्न करणार का तू?
अहो मग चांगला दिसायला नको का मुलगा?
हा तसं बी लग्नात दिसतंय ते फाउंडेशन बिउंडेशन लावतो जरा मी.
तसलं काही नाही, ओरिजिनल गोरा पाहिजे.
बरं मुलतानी माती लावून घेतो, पण तू लग्नाला नाही म्हणू नको.
हम्म, चला आता वाट बघत असतील, जाऊ आपण.
आणि लय बघण्यापेक्षा तिचं वय असं वाढण्यापेक्षा काय असेल ते हो का, ही सगळं लग्न तुमचं काहीच सांगावं त्यांना तुम्हीच.
या बघा, लग्नाची तुम्ही काळजीच करायची नाही. थ्री स्टार नाही तर फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये लावून द्यायचं लग्न डायरेक्ट, आहे की नाही? बरोबर आहे.
हा
नाही तर एखादं मंगल कार्यालय तुम्ही बघा, दोन चार शेजारी शेजारी बघा, तिन्ही कार्यालयात लग्न लावून टाकू सरळ आपण. हा, आणि काय पाच एक लाख रुपये देऊन टाका यांना आधी ऍडव्हान्स मध्ये.
तुम्हाला सुद्धा खर्चायला पैसे देतात ती.
आणि पोरीला
नाही, कशाला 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 होय.
आम्हाला काय करायचंय?
हे?
असं नाही, प्रत्येकाला कपडे घेऊन टाका.
नाही नाही
जाऊ दे.
तुमचे पाहुणे रावळे साड्या विड्या काय असतं ना ते देवाण घेवाण सगळं आहेरच ती करतात.
हाय फाय लग्न मग
बँडवालं नाक्षदावालं त्यांना सुद्धा कपडे घेऊन टाका.
म्हणजे कळलं का तुम्ही फक्त पोरगी नारळ एवढंच म्हणणं आहे त्यांचं.
हे, मग काय एवढंच.
आणि त्याबदले आम्ही पोरीला पंचावन्न तोळं घालणार अंगावर. आमची इच्छा आहे पंचावन्न पंचावन्न, आमचा लकी नंबर आहे. पंचावन्न तोळं सोनं, पाच एक तोळे ह्यांना देऊन टाका.
आपलं थोडं आहे ना.
तुमचं हाय राव इकडं पंचावन्न
हा मग त्यांचं म्हणणं आहे की त्यांचं आता काय मला म्हटले,
तुम्हाला बी- याला बी कपडे करा एवढं आता म्हणलं मग
कपडे. अहो त्यांच्या तर बोटात अंगठी घालणार आहे मी.
पाचशे पण.
हा मग काय, साधी सुधी रे सोन्याची अंगठी घालणार.
हे, मग काय राव अजून काय पाहिजे?
मग आता काय अडचण, तुम्ही त्यांचं घरी या बघा एकदम. आणि विशेष म्हणजे मला वाटतं बघायचीच गरज नाही, तुम्ही डायरेक्ट ना आपण त्यांचं हो का ते बी आलेत आले का?
पोरगा कसा आहे, पोरगा कसा दिसतोय?
हा मग
कसं वाटलं पोरं?
सगळं करून घेते ती, तुला पन्नास पंचावन्न तोळ घालणार म्हणे ती, सगळं काहीच अडचण नाही. आणि पाचशे पाच लाख रुपये खर्चायला
कसं वाटतंय तुला?
चांगलाच मानली ती बघा, विषयच क्लोज आहे.
<laughs> अहो मला माहितीच होत ना जोड जुळणार.
हा
तिचं वय काय आहे, ह्याचं काय आहे, तीस वय याचं, तिचं किती आहे?
वयाचं काय घेऊन बसलात तुम्ही?
काय या पोरग पोरगी सोन्यासारखी ना तू
पोरगी सोन्यासारखी असताना.
आता तेव्हा अभिषेक बच्चन आणि ऐश्वर्याचं झालं आणि याचं कुठं घेऊन बसता काय होणारच आहे.
ह्यो बी अभिषेक पेक्षा कमी वय आमचा. हा हा मग क- काय
तुमचाच आहे ना? म्हणजे कन्फर्म नाही हो, म्हणजे हायच तुमचा म्हणलं मग ते विषयच नाही.
काय माहितीये का, एक ते दिसायला असं त्यामुळे ना आपलं बी घ्यायचं जुळून
हा हा
कुणाचं?
लय नाही विचार.
पण काय
मग तुम तुम्हाला स्थळ पाहिजे का?
माझं नाही हो, ह्याचं जुळून टाका म्हणले.
याचं जुळून टाकायचं आहे त्याचं. तुम्ही एक काम करा, त्यांच्या घरी जाऊ आपण सगळे आणि एकदा तिथं कोणची तारीख काय ठरवून घेऊ.
हो.
हा
हा बघायचं कुंडली पिंडली बघायचं वळ कोणाला आता कवर राहायचं काय.
कशाला हो?
अहो छत्तीस गुणी पोरगी आहे माझी, कशाला कुंडली बघताय?
हा
तुम्ही मध्ये असलो आम्हाला तर काय बघायची गरज आहे हो? तुम्ही काय फसवणार का आम्हाला?
नाही नाही विषयच नाही.
मग
मग तुम्ही ना म्हणजे बघा त्यांचं काय खाया प्यायचं.
बरं पाहुणं बसा तुम्ही, आम्ही स्वयंपाक करून घेतो,
स्वयंपाकाचं
हा, हा, हा.
जेवून जा. अहो
अहो असं असतं का?
मग
अहो स्वयंपाक बिपाक डायरेक्ट आमच्या घरी जेवण आता कार्यक्रमच.
अहो आपण पहिल्यांदा आलात आमच्या घरी, खाऊन जा थोडा.
मग तसंच.
अहो इथून पुढे येतच राहणार आहे आता, आहे का नाही नितीनराव सांगा त्यांना.
बघा एव एवढं मोठं मन करतात ते म्हणलं तुम्हाला काय हरकतच नाही काय.
आपण चहा पाणी तर घेऊन जा.
चहा पाणी बरं ठेवा जावा.
अच्छा बरं चहा बरं आपण चहा चहा पाणी करा, आम्ही रानात फिरून या.
अहो माझ्या पोरीच्या हातचं जरा खाऊन तर बघा.
हा मी आता
चला
बरं या
करतो.
हा.
या.
कला स्वयंपाक करा.
नाही नाही नको नको, आपलं चहा पाणी करा, याला रान दाखवून आणू तुमचं. चल रे बाळा.